श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस एप्रिल सव्वीस एप्रिल या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यामुळे बघा आता केंद्रांमध्ये वीस तारखे वीस ते सव्वीस हा सप्ताह काळ चालू होणार आहे. म्हणजे आपल्या गुरुचरित्राच्या पारायणाला आता वीस तारखेपासून सुरुवात होणार आहे. तर बरेच जण या काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करतात. तर ज्यांना शक्य आहे की केंद्रामध्ये जाऊन सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करावं, त्यांनी नक्कीच केंद्रामध्ये जाऊन त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करा करावं. ज्यांना शक्य नाही सामूहिक गुरुचरित्रा पारायणामध्ये सहभागी होणं, तर त्यांनी बघा आपल्या घरी सुद्धा आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करता येतं. तर ते गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, त्याचे काय नियम आहेत, याबद्दल याबद्दल चॅनलवरती व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही नक्कीच बघू शकता. त्याचबरोबर बघा ज बरेच जण असे असतात की ज्यांचे लहान मुलं आहेत, ज्यांना जे नोकरी करतात किंवा ज्यांना अजिबात जो आपला मोठा गुरुचरित्र आहे तर तो म्हणजे जो दिंडोरी प्रणीत गुरुचरित्राचं पारायण हे आहे ते त्यांना सप्ताह काळामध्ये करणं शक्य होत नाही, असेही लोक बरेच आहेत. म्हणजे आपली खूप इच्छा असते की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, पण वेळेअभावी आपण हे गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. तर बघा त्यांच्यासाठी एक रामबाण आहे आपल्याकडे. तर बघा याच्यासाठी आपल्याला दोन ग्रंथाचं वाचन करता येतं. म्हणजे बघा एक आहे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण याच्यासाठी करता येतं, किंवा सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं वाचन करता येतं. बघा पहिला जो ग्रंथ आहे तो संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करता येतं, किंवा सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं आपण वाचन करता येतं. हे सुद्धा ग्रंथ तेवढेच प्रभावी आहेत. म्हणजे ग्रंथ तेवढे खूप मोठे नाहीत, ग्रंथ आपल्याला एका दिवसामध्ये वाचता येईल अशा पद्धतीचे हे ग्रंथ आहेत. तर बघा बऱ्याच जणांना हा हा प्रश्न पडू शकतो की संक्षिप्त गुरुचरित्राचा ग्रंथ आणि सप्तशती गुरुचरित्र सार हा जो ग्रंथ आहे तर या दोन्ही ग्रंथामध्ये नेमका काय फरक आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रथम बघा आपण प्रथम संक्षिप्त गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर बघा संक्षिप्त गुरुचरित्र जो हा ग्रंथ आहे तर याचे याचे रचनाकार श्री दत्तावधूत हे आहेत. त्यांनी अत्यंत छान सुंदर असा ग्रंथ हा रचला आहे. यातल्या ओवी खूप सुंदर आहेत. म्हणजे बघा आपला जो मोठा दिंडोरी प्र प्रणीत गुरुच गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तर तो अत्यंत संक्षिप्त स्वरूपामध्ये आपल्याला ह्या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये त्याबद्दल त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा, आपल्या मोठा गुरुचरित्र आहे तर त्याच्यामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत, तर याच्यामध्ये सात अध्याय आहेत, याच्यामध्ये सात अध्याय आहेत आणि सात अध्याय म्हणजे तीनशे एक ओव्याचा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो, म्हणजे तसा जास्तीत जास्त पाऊण तास लागतो, ज्याच्या त्याच्या वाचण्याच्या स्पीडवर सुद्धा ते अवलंबून आहे. पण हा यातले अध्याय खूप छोटे छोटे आहेत आणि तसेच यामध्ये सातच अध्याय आहेत. तर बघा, हा जो ग्रंथ आहे संक्षिप्त पारायण सुद्धा करू शकतो. याचे आपल्याला अकरा पारायण करता येतात, एकवीस करता येतात, एकावन्न करता येतात, एकशे आठ पारायण करता येतात. तर असं आपल्याला संकल्पयुक्त संकल्पयुक्त आपण पारायण याचे करू शकतो. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आता गुरुच ह्या सप्ताह काळामध्ये तुम्हाला मोठा गुरु दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचं पारायण वाचणं शक्य नाही, तर तुम्ही हा संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. पारायण तुम्ही बघा म्हणजे सात दिवसामध्ये सात पारायण सुद्धा करू शकतात किंवा पाच करू शकतात, दोन करू शकतात. तुम्हाला जसं जमेल तसं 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 तुम्ही सप्ताह काळामध्ये तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही पारायण या काळामध्ये करू शकतात. याची किंमत ऐंशी रुपये आहे. अल्प करून आपण सेवा केली आहे तर आपलं जेव्हा उद्यापन असतं तर या उद्यापना दिवशी आपल्याला आपल्या ग्रंथाला, आपल्या दत्त महाराजांना गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे. किंवा बरोबर बघा, आपल्या घरी दोन जोडपी, तीन जोडपं किंवा सुवासिनी बायका असं कोणालाही आपण आपल्या घरी अन्नदान करू शकतो. त्यांना आपल्या घरी त्यांना बोलावून त्यांचा मान सन्मान करून त्यांना जेवायला देऊ शकतात. किंवा आपल्याला आपल्या जवळ म्हणजे दत्त मंदिर आहे, एखा दत्त मंदिर आहे, स्वामी महाराजांचं केंद्र आहे, तर अशा ठिकाणीही आपल्याला जेवढं यथाशक्ती जेवढं आपल्याला दान करता येईल ते दान करू शकतात. किंवा बघा, एखाद्या गोरगरिबांना सुद्धा आपण अन्नदान करू शकतो, त्यांना आर्थिक दान सुद्धा आपण याचं जेव्हा सांगता होईल त्या दिवशी आपल्याला करता येतं. ग्रंथ आपण जेव्हा ज्या काळामध्ये वाचत असतो तर ह्या काळामध्ये आपल्याला काही ठराविक नियम आहेत, त्या नियमांचं आपल्या आपल्याला पालन करायचं आहे. जसं बघा, आपल्याला हा ग्रंथ जेव्हा वाचतो त्यावेळेस आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे, ब्रह्मचार्याचं सुद्धा पालन आपल्याला करायचं आहे की त्याचबरोबर बघा कडकडीत परान्न सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही पारायण केलात त्याच्यानंतर तुम्हाला अनुभूती आली किंवा तुमची इच्छा झाली की तुम्ही या ग्रंथाचा समावेश तुमच्या नित्यसेवेमध्ये करावा, तर तो सुद्धा तुम्हाला करता येतो. म्हणजे नित्यसेवेमध्ये तुम्ही आपला अगदी स्वामी चरित्र सारामृताचे आपण जसे तीन तीन अध्याय वाचत असतो तसं तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकतात. तर हा ग्रंथ तुम्ही रोज एक जरी अध्याय या ग्रंथातला वाचला तरी चालतो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकतात.
हे सगळं झालं आपल्या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाबद्दल. आता बघा दुसरा ग्रंथ, दुसरा ग्रंथ आहे आपला सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे. तर सप्ताह काळामध्ये या ग्रंथाचं सुद्धा वाचन बरेच जण करतात. तर टेंबे स्वामी महाराज यांनी या ग्रंथाची रचना केलेली आहे. त्यांनी इतकी अत्यंत सुंदर अशी रचना केलेली आहे, सुंदर अशा ओवी केल्या आहेत या ग्रंथामध्ये. म्हणजे बघा आपण आता हा बघा या हा या ग्रंथामध्ये एकूण एकावन्न अध्याय आहेत आणि हा सप्तशती म्हणजे सातशे ओव्यांचा हा ग्रंथ आहे. प्रत्येक ओवी आहे, ओवीतला आपण तिसरा अक्षर वाचलं तर श्री भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचल्याचं श्रेय आपल्याला मिळतं. म्हणजे अगदी तिसरे जे प्रत्येक ओवीतले जे तिसरं अक्षर आहे तर ते पूर्ण आपला श्री भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय आपला तयार होता. एवढी छान रचना टेंबे स्वामी महाराजांनी केलेली आहे. तर बघा या ग्रंथाची किंमत चाळीस रुपये आहे आणि हा ग्रंथ तुम्हाला कुठेही धार्मिक ठिकाणी मिळून जातो. सप्ताह काळामध्ये आपल्याला या ग्रंथाचं सुद्धा आपल्याला पठण करता येतं. संकल्पयुक्त याचे दहा पारायण केले तर आपल्याला इच्छित फळ सुद्धा मिळतं असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण बघा सप्ताह काळामध्ये तुम्ही रोज एक एक पारायण एका दिवशी केला तर असे तुम्हाला सात पारायण करता येतील. बघा हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला पावणे दोन ते दोन तास सहज लागतात. हा ग्रंथ तुमच्या वाचण्याच्या स्पीडवर सुद्धा किती वेळ लागेल हे त्यावर डिपेंड आहे. ते सुद्धा तुम्ही पारायण करू शकतात. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे कितीही पारायण तुम्ही याचे करू शकतात. संकल्पयुक्त पारायण करू शकतात. हे पारायण करताना आपल्याला संयमांचं पालन करायचं आहे. जसं आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, त्याचबरोबर मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि आपल्याला परान्न अन्न सुद्धा कडकडीत हे वर्ज्य आहे, परान्न आपल्याला टाळायचं आहे. या तीन नियमांचं पालन करून आपल्याला सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण आपल्याला करता येतं. हा ग्रंथ सुद्धा खूप प्रभावी आहे. म्हणजे बघा हा ग्रंथ आपण वाचलो तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं तर फळ मिळतंच, त्याचबरोबर आपल्याला भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचल्याचं सुद्धा फळ आपल्याला मिळतं. बघा म्हणजे याचं पारायण आपण एक दिवसामध्ये करू शकतो किंवा सात दिवसामध्ये सुद्धा एक पारायण याचं केलं जातं किंवा तीन दिवसामध्ये याचं पारायण केलं जातं. याचं उद्यापन सुद्धा आपल्याला साध्या पद्धतीने करायचं असतं. म्हणजे आपल्या घरी गोडाधोडाचं बनवून आपल्याला महाराजांना आपल्या ग्रंथां ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचबरोबर म्हणजे आपल्याला शक्य असेल तर लहान मुलांना समजा किंवा एखाद्या जोडप्याला किंवा सुवासिनी बायकांना कोणालाही आपल्या घरी बोलावून आपल्या घरी त्यांना अन्नदान करता येतं. किंवा बघा आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्याला यथाशक्ती आपल्याला म्हणजे दक्षिणा टाकता येतात दानपेटीमध्ये, किंवा गोरगरिबांना आपल्याला अन्नदान करतात, आर्थिक दान त्यांना करता येतं. तर अशा गोष्टी करून आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट या याचं जे उद्यापना दिवशी आपल्याला बघा पुरुषांनी तीन साधकांना म्हणजे तीन पुरुषांना साधकांना त्यांनी हे तीन याच्या म्हणजे या ग्रंथाच्या प्रती त्यांना दान करायच्या आहेत. तसंच स्त्रियांना सुद्धा या दिवशी तीन सुहासिनींना आपल्याला या सप्तशती गुरुचरित्र सार हा जो ग्रंथ आहे तर याचं दान करायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाला तरी दुसऱ्यांना हा ग्रंथ दिला तर ते कधी ना कधी त्यांची इच्छा होईल की याचं पारायण करायचं, तर ते सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला तुम्ही हा ग्रंथ वाचताय, याचे पारायण करतायत आणि तुमची इच्छा झाली की नित्यसेवेमध्ये मला याचा समावेश करायचा आहे तर ते सुद्धा तो आपण करू शकतो. तर बघा त्यासाठी आपल्याला रोज आपल्याला शंभर शंभर ओव्या ज्या असतात तर रोज आपल्याला शंभर ओव्यांचं पठण सुद्धा आपल्याला करता येतं. तर अशा असा या दोन्ही ग्रंथातील फरक आहे. तर याबद्दल आपण नक्कीच डिटेल व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत की नेमकं याचं पारायण कसं करायचं सप्ताह काळामध्ये दोन्ही ग्रंथाचं, ते सुद्धा आपण त्याबद्दल त्याबद्दल माहिती सुद्धा आपण सांगणार आहोत. मला आता एवढं तर नक्कीच कळायला कळालेलं असेल की संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आहे तो आणि जो सप्तशती गुरुचरित्र सार हा जो ग्रंथ आहे यामध्ये नेमका काय फरक आहे ते हे सगळ्यांना नक्कीच कळालेलं असेल अशी आशा करते. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.